नमस्कार.
नमस्कार.
Sanatan Shastraमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण एका अशा व्यक्तिमत्वाबद्दल बोलणार आहोत ज्यांचं नाव घेतलं की म्हणजे डोळ्यासमोर येतो एक कावळा, अमर कावळा, राम भक्त.
हो, काकभुशुण्डी.
हो, काकभुशुण्डी, काकभुशुण्डी. पण आज आपण फक्त त्यांच्या रामायणातल्या भूमिकेबद्दल नाही बोलणार, थोडं खोलवर जाणार आहोत.
अगदी, कारण काकभुशुण्डी हे फक्त एक पात्र नाही आहेत, ते आपल्या सनातन परंपरेतले खूप महत्वाचे आणि काय म्हणू, गूढ प्रतीक आहेत.
गूढ प्रतीक.
हो, आपल्याला योग वासिष्ठ आहे, अध्यात्म रामायण, तुलसीदासांचं मानस एवढंच नाही तर काही नाथ संप्रदायाच्या ज्या मौखिक परंपरा आहेत ना, त्यात पण त्यांच्याबद्दल खूप म्हणजे खूपच आश्चर्यकारक गोष्टी कळतात.
अच्छा.
तर आज आपण त्या कथेच्याही पलीकडे जाऊया. त्यांच्यातली जी ती कालातीत चेतना आहे, जन्ममृत्यूच्या पलीकडचा साक्षी भाव, त्याची जी प्रतिकात्मकता आहे ती समजून घेऊया. Let's explore this together.
उत्तम. मग सुरुवात अगदी साध्या प्रश्नाने करूया. काकभुशुण्डी म्हणजे नेमकं कोण? फक्त एक अमर कावळा की अजून काही?
नाही, फक्त अमर कावळा नाही, ते त्याहून खूप जास्त आहेत. स्रोत एक सांगतं ते कालातीत चेतनेचं प्रतीक आहेत, म्हणजे एक शाश्वत साक्षीभाव, इटर्नल विटनेस.
साक्षीभाव.
हो, ते त्या मोजक्या जीवांपैकी एक आहेत ज्यांना आपण चिरंजीवी म्हणतो, जे म्हणजे सृष्टीचक्रात राहूनही त्यातून मुक्त आहेत. पण त्यांची भूमिका जरा वेगळी आहे, इतर चिरंजीवींसारखी नाही. ते फक्त आहेत, अस्तित्वात, साक्षी म्हणून. योग वासिष्ठ आणि नाथ परंपरांमध्ये त्यांच्या ह्या साक्षी रूपावर खूप भर दिलाय.
अच्छा. त्यांची उत्पत्ती कशी झाली? ती कथा रामचरितमानसमध्ये आहे ना, ती ऐकायला आवडेल, कारण तिथून सुरुवात कळेल आपल्याला.
हो, नक्कीच. रामचरितमानसच्या उत्तरकांडात आहे हा प्रसंग. काकभुशुण्डी स्वतः गरुडाला आपली कहाणी सांगतात.
स्वतः सांगतात?
हो, ते सांगतात की मागच्या जन्मी ते अयोध्येत होते, एका ब्राह्मण कुटुंबात जन्मलेले, ज्ञानी तर होते पण अहंकारी, खूप गर्विष्ठ आणि कट्टर शिवभक्त.
शिवभक्त होते, मग अडचण काय होती?
अडचण अशी होती की ते विष्णूचा आणि वैष्णवांचा प्रचंड द्वेष करायचे.
अरे देवा.
म्हणजे शिव आणि विष्णूंमध्ये भेद करायचे.
अगदी. त्यांचे गुरु मात्र खूप ज्ञानी होते. ते शिव आणि विष्णू दोघांनाही एकाच परमतत्वाचं, ब्रह्माचं रूप मानायचे. पण ह्यांनी म्हणजे भुशुंडींनी गुरूंच्या या दृष्टीचा आदर नाही केला. उलट विष्णूप्रती गुरूंचा जो आदर होता त्याचा ते उपहास करायचे, चेष्टा करायचे.
आणि मग त्याचाच परिणाम म्हणून शाप मिळाला.
हो, असंच झालं. एकदा शिवयज्ञ चालू होता. त्यांचे गुरु प्रार्थना करत होते आणि यांनी मुद्दाम रामाचं नाव घेऊन त्यांची चेष्टा केली.
काय?
गुरूंचा संयम सुटला नोट. त्यांनी शाप दिला, तू ज्ञानाचा अहंकार बाळगतोस पण तुझ्यात विवेक नाही. जा, तू एका क्षुद्र पक्षाच्या योनीत जन्म घेशील, कावळ्याच्या. अस्वस्थ, भटकणारा आणि अशुद्ध गोष्टी खाणारा होशील.
अरे बापरे, भयंकर शाप होता हा तर. मग त्यांना चिरंजीवित्व कसं मिळालं? रामभक्ती कशी मिळाली?
इथेच तर खरी गंमत आहे. गुरूंचा राग शांत झाल्यावर त्यांना खूप वाईट वाटलं, पश्चाताप झाला. त्यांनी शिवाची प्रार्थना केली.
अच्छा.
मग शिव प्रकट झाले. ते म्हणाले, गुरुचा शाप तर खरा ठरणारच, पण त्यातच त्याची मुक्ती आहे.
म्हणजे?
तो कावळ्याच्या रूपात जन्मेल, पण त्याला मागच्या जन्माचं सगळं आठवेल आणि माझी कृपा आणि तुझा आशीर्वाद यामुळे तो परम रामभक्त होईल. त्याला तत्वज्ञान मिळेल आणि इच्छा मरण पण. म्हणजे बघा, शापच वरदान ठरला की नाही?
खरंच, शाप वरदान ठरला. कावळा झाले, पण शिव आणि विष्णू म्हणजे राम दोघांची कृपा मिळाली.
अगदी. अहंकार गेला आणि भक्ती जागी झाली.
मग पुढे काय झालं? रामावतारात ते होते का?
हो, नक्कीच. त्रेतायुगात जेव्हा रामांनी अयोध्येत अवतार घेतला तेव्हा काकभुशुंडी तिथे हजर होते, कावळ्याच्या रूपातच.
अच्छा, कुठे असायचे ते?
राजमहालाजवळ एक झाड होतं, तिथे बसून रामाच्या सगळ्या लीला, अगदी बालपणापासून राज्याभिषेकापर्यंत सगळं त्यांनी पाहिलं, त्याचे साक्षीदार झाले.
पण एक वेळ अशी आली होती म्हणतात की त्यांना रामाच्या देवत्वाबद्दल शंका आली होती.
हो, आली होती. आणि ती खूप महत्वाची घटना आहे. राम अगदी लहान मुलासारखे खेळायचे, वागायचे. ते पाहून भुशुंडींना शंका आली, अरे हा बालक परब्रह्म कसा असेल? राम तर अंतर्यामी होते. त्यांना कळलं. मग त्यांनी एक लीला केली. भुशुंडींनी काय केलं, रामाच्या हातून खाऊ घेतला आणि उडाले आकाशात.
अरे!
रामाने त्यांच्याकडे फक्त पाहिलं. भुशुंडींनी मागे वळून पाहिलं तर राम तिथेच उभे. ते अजून उंच गेले, अजून दूर, पण जिथे पाहावं तिथे फक्त रामच.
काय सांगताय! आणि तेव्हाच त्यांना अमरत्वाचा आशीर्वाद मिळाला का?
बरोबर. रामाने त्यांना उचललं आणि खूप प्रेमाने आशीर्वाद दिला. या कावळ्याच्या देहातच तू आता भूक, तहान, रोग, मृत्यू या सगळ्यापासून मुक्त होशील.
अरे वा!
तू माझ्या नावात रमून माझ्या सृष्टीत फिर. या कल्पाच्या अंतापर्यंत तू जिवंत राहशील. माझ्या अनेक अवतारांचा साक्षीदार होशील. आणि तेव्हापासून काकभुशुंडी चिरंजीवी झाले.
ही कथा खरंच खूप प्रेरणादायक आहे. पण आपण सुरुवातीला जसं म्हणालो की या कथेच्या पलीकडे त्यांचं महत्त्व खूप आहे. ते सात चिरंजीवींपैकी एक आहेत, बरोबर? पण त्यांची भूमिका वेगळी आहे असं तुम्ही म्हणालात.
होय, काही नाथ आणि कौल परंपरांमध्ये सात साक्षी जीव मानले जातात, म्हणजे शाश्वत साक्षी, जे प्रलयात पण नष्ट होत नाहीत.
कोण कोण आहेत ते?
हनुमान, अश्वत्थामा, व्यास, विभीषण, कृपाचार्य, परशुराम आणि आपले काकभुशुंडी. पण फरक आहे. हनुमान म्हणजे सेवा, सक्रिय भक्ती. विभीषण म्हणजे शरणागती, व्यास म्हणजे ज्ञान. पण काकभुशुंडी ते पूर्णपणे अलिप्त आहेत, डिटॅच्ड.
अलिप्त म्हणजे?
ते जगातल्या घडामोडींमध्ये, नाट्यामध्ये कधीच हस्तक्षेप करत नाहीत. ते फक्त पाहतात, निरीक्षण करतात. ते म्हणजे साक्षी चैतन्याचं मूर्तिमंत रूप आहेत, प्युअर विटनेस कॉन्शियसनेस. त्यांची भक्तीसुद्धा शांत भक्ती आहे, म्हणजे ज्ञानी माणसाची स्थिर, अचल, फक्त पाहणारी भक्ती.
वाव! म्हणजे ते फक्त एका रामायणाचे नाही, तर अनेक युगांचे, अनेक सृष्टींचे साक्षी आहेत. योग वसिष्ठात तर त्यांनी शेकडो राम पाहिल्याचा उल्लेख आहे. हे कसं शक्य आहे?
हो, हा मुद्दा खूप खोल आहे. योग वसिष्ठात ते वसिष्ठांना म्हणतात, मी शेकडो रामांना अयोध्येत जन्म घेताना आणि राज्य करताना पाहिले, शेकडो द्वापार, त्रेता, कलियुग श्वासासारखी ये-जा करताना पाहिली आहेत.
म्हणजे नक्की किती राम झाले?
याचा अर्थ असा नाही की इतिहास परत परत तसाच घडतो. याचा अर्थ असा आहे की राम हे फक्त एका व्यक्तीचं नाव नाही, ते एका शाश्वत तत्वाचं नाव आहे, रामतत्व.
रामतत्व.
हो, हे तत्व म्हणजे धर्म, सत्य, न्याय. जेव्हा जेव्हा त्याची ग्लानी येते तेव्हा त्याची पुनर्स्थापना करायला हे तत्व अवतार घेतं. काकभुशुंडींनी ह्या एकाच सनातन तत्वाची अगणित रूपं पाहिली आहेत, अगणित लीला पाहिली आहेत. प्रत्येक महाकल्पात वेगळा राम, वेगळी अयोध्या, वेगळी सीता, वेगळा रावण. ते काळाच्या पलीकडचे साक्षी आहेत. Witnessing the endless cycles.
हे तर अविश्वसनीय आहे. म्हणजे ते अक्षरशः काळाच्या पलीकडे आहेत, स्थिर राहून सगळं पाहतायत. त्यांचं निवासस्थान कुठे आहे? मेरू पर्वतावर म्हणतात?
हो, योग वाशिष्ठात वर्णन आहे की ते मेरू पर्वताच्या पश्चिम उतारावर राहतात, एका कल्पवृक्षाच्या फांदीवर.
मेरू पर्वत.
हा पृथ्वीवर आहे का? नाही, हा आपला भौतिक पर्वत नाहीये. तो विश्वाचा केंद्रबिंदू मानला जातो, ॲक्सिस ऑफ कॉन्शियसनेस, जो सगळ्या लोकांना जोडतो. आणि कल्पवृक्ष म्हणजे इच्छा पूर्ण करणारा वृक्ष तर आहेच, पण प्रतिकात्मक अर्थाने तो म्हणजे वैश्विक जीवाचं, अ कॉस्मिक नर्व्हस सिस्टम किंवा चेतनेचा वृक्ष. त्याची प्रत्येक फांदी म्हणजे एक युग, प्रत्येक पान म्हणजे एक जीव.
जीव.
आणि त्या वृक्षावर बसून, त्या स्थिर बिंदूवरून काकभुशुंडी अनंत विश्व, युग निर्माण होताना आणि विलीन होताना पाहतात. जणू एका कॉस्मिक ऑब्झर्वेशन डेकवर बसले आहेत.
मेरू, कल्पवृक्ष, काय पॉवरफुल सिम्बॉलिझम आहे हे.
आणि त्यांचं हे दीर्घायुष्य, अमरत्व, याचं रहस्य काय? ते 12 दिवसातून एकदा श्वास घेतात असं काहीतरी आहे म्हणे. हे कसं शक्य आहे?
हो, योग वासिष्ठातच आहे हे. जेव्हा वशिष्ठ ऋषी विचारतात की तुम्ही इतकी लाखो वर्ष कसे जगता, तेव्हा भुशुंडी उत्तर देतात, मी 12 दिवसातून एकदा श्वास घेतो.
12 दिवसातून एकदा? हो. ते पुढे म्हणतात, माझा प्राण, लाईफ फोर्स, आता बाहेरच्या श्वासावर अवलंबून नाही. तो माझ्या हृदय अवकाशात, माझ्या आत्म्यात, आत्मा, विलीन झालाय. सृष्टी निर्माण होते तेव्हा मी पाहतो, प्रलय येतो तेव्हा मी शांतपणे विश्रांती घेतो.
ही कोणती अवस्था आहे योगातली?
ही योगातली खूप उच्च अवस्था आहे, केवला कुंभक म्हणतात त्याला.
केवला कुंभक.
हो, म्हणजे श्वासाचं सहज नैसर्गिकरित्या थांबणं. हा हठयोगातल्या जोर लावून केलेल्या कुंभकासारखा नाही. जेव्हा साधकाचा प्राण पूर्णपणे आत्म्यात स्थिर होतो, तेव्हा श्वास घेण्याची गरजच उरत नाही.
म्हणजे सहज समाधीसारखं.
अगदी. सहज समाधीचं लक्षण आहे हे. भुशुंडींनी प्राणायामावर एवढं प्रभुत्व मिळवलंय की त्यांचं जीवन आता भौतिक श्वासावर अवलंबून नाही. म्हणूनच काही जुन्या योग परंपरांमध्ये त्यांना प्राणायामाचे आदिदेव किंवा मूळ गुरु मानतात.
म्हणजे त्यांचं दीर्घायुष्य हे नुसतं वरदान नाही, ती एक योगिक सिद्धी आहे. कमाल आहे.
हो, डिटॅचमेंटचं फळ आहे ते.
आणि मग त्यांचं कावळ्याचं रूप, ते पण फक्त शाप नाही, त्यात पण काही अर्थ असू शकतो, कारण बहुतेक जण तर कावळ्याला अशुभ मानतात ना?
बरोबर. बहुतेक कथा शाप म्हणूनच सांगतात, पण काही गूढार्थ उलगडणाऱ्या टीका आहेत. जसं काकरहस्य नावाची एक टीका आहे, ती वेगळा दृष्टिकोन देते.
काय म्हणतात ते?
त्यांच्या मते भुशुंडींनी हे रूप निवडलं.
निवडलं का?
कारण म्हणे सगळ्या पक्ष्यांमध्ये फक्त कावळाच पहाटेच्या आधी म्हणजे ब्राह्म मुहूर्तावर जागा होतो आणि प्रकाशाच्या येण्याची म्हणजे सूर्योदयाची घोषणा करतो.
अच्छा.
प्रतिकात्मक अर्थाने काकभुशुंडी हे ज्ञान उदयाचे प्रतीक आहेत, जे अज्ञानाच्या रात्रीनंतर येणाऱ्या सत्याच्या पहाटेची वर्दी देतात. ते मानवतेला जागृत करणारे आहेत.
हा विचार तर एकदम वेगळा आहे. म्हणजे त्यांचं रूप हे पर्पज ड्रिव्हन आहे, पनिशमेंट नाही.
अगदी. आणि अजून एक सिम्बलिझम आहे त्यांच्या रंगाचं.
काळा रंग.
हो, काही परंपरेत हा रंग शून्याचं प्रतीक मानला जातो. शून्य म्हणजे वॉइड, एम्प्टीनेस. पण हे नकारात्मक शून्य नाही, हे ते मूलभूत अवकाश आहे, अ ग्राउंड ऑफ बीइंग, ज्यातून सगळं येतं आणि ज्यात सगळं परत जातं. भुशुंडी ह्या शून्यावस्थेत स्थिर आहेत, त्या ॲब्सोल्यूट रियालिटीमध्ये जिथून ते सृष्टीचा खेळ पाहतात.
म्हणजे ते रंगांच्या द्वंद्वांच्या पलीकडे आहेत.
बरोबर. त्यांचा काळा रंग हेच दाखवतो.
हे खूपच गहन आहे. आणि रामचरितमानसमध्ये असंही आहे की त्यांनी गरुडाला उपदेश केला होता, प्रत्यक्ष विष्णूच्या वाहनाला.
होय, ही पण एक मस्त गोष्ट आहे. एकदा गरुडाला थोडा गर्व होतो की मी विष्णूचं वाहन आहे, माझ्याकडे खूप शक्ती आहे वगैरे. तेव्हा नारद मुनी त्यांना सांगतात की तुम्ही काकभुशुंडींकडे जा, ज्ञान मिळवा.
अच्छा, मग गेले गरुड?
हो, गरुड जातात आणि भुशुंडी त्यांना नम्रता, खरी भक्ती आणि रामतत्वाचं सार समजावून सांगतात. तो जो संवाद आहे, काकभुशुंडी गरुड संवाद, तो खूप प्रसिद्ध आहे. त्यात गरुडाला परमज्ञान मिळालं असं म्हणतात.
काय सांगता! विष्णूचं वाहन एका कावळ्याला गुरु मानतंय, हे तर भुशुंडींच्या ज्ञानाची उंची दाखवतंय.
अगदी.
स्रोत एक, स्रोत दोन ची गरज नाही.
आणि त्यांची चेतना एकाच वेळी अनेक लोकांमध्ये असते असंही एक मत आहे, महासाक्षी म्हणून.
हो, वसिष्ठ रहस्यानुसार असं म्हटलं जातं की भूषंड एकाच वेळी ब्रह्माचा उदय म्हणजे सृष्टी, शिवाचा नाच म्हणजे लय आणि रामाची लीला म्हणजे स्थिती पाहतात.
एकाच वेळी.
हो, म्हणजे त्यांची कॉन्शियसनेस एका शरीरात, एका काळात, एका लोकात बंदिस्त नाही. ते एकाच वेळी भूलोक, स्वर्गलोक, ब्रह्मलोक अशा अनेक स्तरांवर साक्षी म्हणून आहेत. ते खरंच महासाक्षी आहेत.
जणू काही ते सनातन धर्माचे कॉस्मिक ऑब्झर्वर आहेत, ज्यांच्यामुळेच हे सगळं घडतंय.
अगदी तसंच काहीसं. It's a profound concept.
आणि जरी ते परम रामभक्त म्हणून ओळखले जातात, त्यांच्या मूळ कथेत शिवाचं महत्त्व खूप आहे. शाप आणि वरदान दोन्ही शिवानेच दिले.
त्यांची सुरुवातच शिवाच्या कृपेने झाली. रामचरित मानसात शिव स्वतः पार्वतीला सांगतात, भुशुंडी मला खूप प्रिय आहे, कारण तो रामाला माझ्यापासून वेगळं मानत नाही, तो अद्वैत जाणतो.
अच्छा.
हे शिव आणि राम यांच्यातलं जे तात्विक ऐक्य आहे ना, नॉन डुॲलिटी, ते दाखवतं. भुशुंडी म्हणजे शैव आणि वैष्णव विचारांचा संगम आहेत. त्यांची भक्ती ही द्वैताच्या पलीकडची आहे, अद्वैत भक्ती.
म्हणजे मार्ग वेगळे असले तरी सत्य एकच आहे हे ते दाखवतात.
अगदी.
आणि ते रामकथेचे गूढ वाहक कसे? आकाश ऋषी म्हणजे काय?
काही रामायण परंपरा असं मानतात की तुलसीदासांनी रामचरितमानस फक्त स्वतःच्या कल्पनेने नाही लिहिलं, त्यांना ती कथा एका परंपरेतून मिळाली.
कुठली परंपरा?
शिव, पार्वती, काकभुशुंडी, गरुड अशी ती परंपरा आहे. म्हणजे मूळ कथा शिवांनी पार्वतीला सांगितली, पार्वतीने ती काकभुशुंडींना सांगितली, भुशुंडींनी ती गरुडाला सांगितली आणि मग ती पुढे तुलसीदासांपर्यंत पोचली.
अरे वाह!
त्या अर्थाने काकभुशुंडी फक्त साक्षी नाहीयेत, ते रामकथेचे संरक्षक आणि गूढ प्रसारक पण आहेत. आकाश ऋषी म्हणजे असे ऋषी जे भौतिक रूपात नसले तरी आकाश तत्वातून सूक्ष्म स्तरावरून ज्ञान पुढे पाठवत राहतात.
म्हणजे हे सगळं ऐकून तो योग वाशिष्ठातला अर्थ पुन्हा एकदा पटतोय की काकभुशुंडी म्हणजे कोणी एक व्यक्ती नाही, तर ती आपल्या प्रत्येकात असलेली साक्षी आत्मा आहे.
एक्झॅक्टली. हीच कदाचित सगळ्यात महत्वाची शिकवण आहे. योग वाशिष्ठाच्या अंतिम विश्लेषणात भुशुंडी हे एका जागृत जीवाचं प्रतीक आहेत, जो स्वतःच्या खऱ्या साक्षी स्वरूपाला ओळखतो. तो कावळा म्हणजे वैराग्याने शुद्ध झालेलं मन, जे जगाच्या मोहांपासून, अज्ञानाच्या ढगांपासून उंच उडू शकतं, पण तरीही जीवनवृक्षावर म्हणजे मूळ चेतनेवर स्थिर राहतं.
म्हणजे?
खानकडे, आपल्याच विचार भावनांकडे जरा तटस्थपणे, सजगतेने, शांतपणे पाहू लागतो, त्या क्षणी आपण आपल्या आतल्या काकभुशुंडी तत्वाला जागृत करत असतो. We become the witness.
अप्रतिम. खरंच खूप खोलवर विचार करायला लावणारी गोष्ट आहे ही.
शेवटी त्यांनी गरुडाला जी शिकवण दिली त्याचं सार काय होतं, जे आपणही लक्षात ठेवू शकतो?
गरुड जेव्हा त्यांना विचारतो की मुक्तीचा सगळ्यात सोपा मार्ग कोणता, तेव्हा काकभुशुंडी सांगतात, हे गरुडा, साधनं तर खूप आहेत, पण कलियुगात सगळ्यात प्रभावी साधन आहे देवाचं नामस्मरण.
नामस्मरण?
हो, विशेषतः रामाच्या नावाने शुद्ध झालेलं मन हेच चालतं बोलतं मंदिर आहे. त्या नावाच्या आधाराने माणूस दुःख, भ्रम आणि जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून सहज पलीकडे जातो. रामाप्रती अनन्य भक्ती हाच सर्वश्रेष्ठ योग आहे. किती सरळ आणि किती आश्वासक आहे हे.
खरंच. तर आजच्या चर्चेतून हे स्पष्ट झालं की काकभुशुण्डी हे फक्त रामायणातले एक पात्र किंवा अमर कावळा नाहीत.
नाहीच.
ते कालातीत सजगतेचं, अद्वैत भक्तीचं, स्थितप्रज्ञतेचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या आत जो शांत, अलिप्त साक्षी आहे त्याचं एक खूप शक्तिशाली प्रतीक आहेत, प्रेरणादायी आहेत.
अगदी. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय.
कोणता?
आजच्या जगात जिथे एवढी धावपळ आहे, सतत काहीतरी घडतंय, माहितीचा मारा होतोय, ताण वाढतोय, तिथे हा काकभुशुंडींसारखा साक्षी दृष्टिकोन ठेवणं म्हणजे घटनांकडे आणि आपल्या प्रतिक्रियांकडे थोडं थांबून शांतपणे पाहणं, हे आपल्याला किती मदत करू शकतं.
खरंय, it might just be the key.
हो, it might just be the key to navigating modern life with more peace.
अधिक शांततेने, अधिक स्पष्टतेने जगण्यासाठी.
अगदी योग्य मुद्दा. यावर नक्कीच विचार करायला हवा. श्रोत्यांनो, जर काकभुशुंडींच्या या कालातीत ज्ञानाने, त्यांच्या साक्षीभावाने तुम्हाला कुठेतरी स्पर्श केला असेल, तर हा ज्ञानाचा दिवा इतरांपर्यंतही पोहोचवा, जे सत्याच्या, शांतीच्या शोधात आहेत.
हो, नक्की. या सखोल चर्चेला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत, कुटुंबासोबत शेअर करा आणि हो, Sanatan Shastra चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.
आणि कमेंट्समध्ये आम्हाला सांगा की काकभुशुंडींचा गोष्टीतला किंवा त्यांच्या प्रतिकात्मकतेतला कोणता पैलू तुम्हाला सगळ्यात जास्त भावला किंवा विचार करायला लावणारा वाटला.
आम्हाला वाचायला आवडेल. भेटूया लवकरच एका नवीन विषयासह, एका नवीन सखोल चिंतनासह. धन्यवाद.
धन्यवाद.